काल एक दुर्घटना घडलेली आहे. एक निष्पाप माणसाचा जीव गेलेला आहे आणि एक लहान मुलीचा आता सध्या सिरियस आहे. त्या अवैध गणपती विक्री व्यवसाय करणाऱ्या दुकानं जी लागलेली आहे सिंधी बाजार, त्याचा प्रश्न आता ऐरणीवर आहे. काय सांगणार आपण?
हे खरं आहे, परवा दिवशी संध्याकाळी ही घटना घडली. त्या दिवशी मी मुंबईला होतो. परंतु आपण म्हणजे गेल्या 2-3 वर्षापासूनच सिंधी बाजारमधलं जे उत्सवाच्या वेळचं मार्केट असतंय, मग गणपतीचं असू देत, इतर वेळचे असू देत, सर्वच वेळी आपण ते मार्केट साधारणपणे आझाद मैदानाला शिफ्ट करायची दरवेळी आपण नागरिकांना सूचना देतो. लोकांची ऐकण्याची मनस्थिती नसते. यावेळी आपण त्या ठिकाणचं टेंडरही केलं होतं, जे आझाद मैदान संदर्भात ते अलॉटमेंटही केली होती आपण की संबंधित ठेकेदाराकडे. परंतु आम्ही सूचना देऊन पण जे दुकानदार आणि त्यांची काही जी मंडळी आहेत ज्यांनी त्या ठिकाणी दुकानं थाटलेत, त्यांनी आमच्या लेखी आदेशांना पण कुठलीही म्हणजे त्याचा विचार न करता त्यांनी अनधिकृतपणे त्या ठिकाणी दुकानं थाटली होती. आणि दुसरा भाग असा की आम्ही आमच्या स्वच्छता निरीक्षकाने तशा सूचना दिल्या होत्या की या ठिकाणी अनधिकृतपणे कोणतंही दुकान लागू नये. त्या संदर्भात मी त्यांचा खुलासा विचारला आहे, पण खुलाशामध्ये असं दिसते आणि एकूण परिस्थिती अशी दिसते की गणपती जात असताना तार तुटली आणि त्यामुळं हा अपघात झाला.
त्याला जरी प्रत्यक्षपणे जरी म्हणजे ती दुकाने जबाबदार जरी नसली तरी असं आहे की त्यांनी मुळात त्या ठिकाणी आमच्या आदेशाचं पालन करणं आवश्यक होतं की त्या ठिकाणी जर लावले असते कदाचित तर त्या कदाचित त्या मूर्तीला वेगळ्या ठिकाणाहून जाण्याची पण व्यवस्था उपलब्ध होऊ शकली असती. आता ह्या सर्व गोष्टीचा विचार करून आम्ही SIवर शोकॉज आपण निलंबितच करणार होतो आम्ही, पण आम्हाला असं समजलं की ते तार तुटल्यामुळे तो अपघात झाला आहे, त्यामुळे त्याला आम्ही शोकॉज नोटीस दिलेली आहे. त्याचा खुलासा माझ्यापर्यंत येईल. आणि बाकी त्या दुकानदारावर जी कारवाई करायची आहे ते अनाधिकृतच आहेत, पोलिसांनी तसं सांगितलं आहे आणि आम्ही त्यांना तसं हे केलेलं आहे. पोलीस किंवा इतर जे सक्षम हे आहेत तर ते त्यांच्या विरोधात कारवाई करतील आणि आम्ही आमच्या प्रशासनाकडूनही त्यांच्या विरोधात कारवाई करणार आहोत.
संबंधित दुकानदारांनी काही तुमच्याकडे निवेदन दिलं होतं की मागणी केलेली होती का की यावर्षी दुकानं राहू द्या, पुढच्या वर्षी आम्ही करतो, असं काही नगरपालिकेला त्यांनी पत्र दिलं?
नाही, आमच्याकडे त्यांची तोंडी मागणी खूप होती, पण आम्ही त्यांना स्पष्टपणे नकार दिला होता की आम्ही कोणत्याही स्वरूपात ज्या ठिकाणी टेंडर केलंय त्याच ठिकाणी दुकान लागतील, त्या व्यतिरिक्त आमच्याकडून आम्ही कोणत्याही स्वरूपाची परवानगी देणार नाही. आणि त्यांनी जी दुकानं उभारली ती त्यांच्या स्वतःच्या रिस्कवर उभारलीत आणि आम्हाला म्हणजे आमची कन्सेंट तर विषय सोडा, परंतु आम्हाला त्याबाबत त्यांनी कोणतीही कल्पना दिलेली नाही की आम्ही ह्याच ठिकाणी दुकानं लावणार आहे म्हणून.
काही टेंडरचा जे टेंडर निघालेलं होतं त्या टेंडर धारकाला काही त्यातला मोबदला मिळालेला आहे का?
आता काय तो तो
दुकानदारांकडून दिलेला आहे असं काही माहिती समोर येते, चर्चा समोर येते.
नाही, टेंडर धारकाला द्यायचं काही कारण नाही, कारण तो त्याला आझाद मैदानच्या ठिकाणी आपण दुकान लावायला परवानगी दिली होती. आता ह्या गोष्टी बघाव्या लागतील नेमकं की त्या ठिकाणी, कारण महापालिकेने तर कोणत्याही स्वरूपात त्यांच्याकडून फी परवाना वगैरे जे काही आपण भाडे आकारतो तसं कोणत्याही स्वरूपाचं भाडं त्यांना प्रत्यक्षपणे आकारलेलं नाही आणि कोणती लेखी परवानगी पण दिलेली नाही आपण या गोष्टीला. उलट आपण त्यांना वारंवार सांगत आलो की त्या ठिकाणी लावू नका, इथं रहदारीची अडचण होते, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, आपण मोकळ्या जागेमध्ये दुकानं लावावीत. इव्हन आपण महात्मा गांधी पुतळ्यांच्या शेजारच्या पण ठिकाणी मंडळां तिथे जे गणपती लावतो दरवर्षी त्यांनाही आपण रस्त्याच्या बाजूने लावायला भाग पाडलं होतं.
आता आपल्या अतिक्रमण अधिकारीवर आपण काही कारवाई करणार का मालमत्ता विभागावर?
आपण
दोषी आढळून येत आहे याच्यामध्ये स्वच्छता निरीक्षकाने आपले वारंवार यांना सांगितलं असताना यांनी काही कारवाई केली नाही.
नाही, त्यांचा खुलासा माझ्याकडे आलेला नाही, आम्ही शोकॉज दिले त्यांना. खुलासा आल्यानंतर जो काही निर्णय करायचा आहे तो तुझा दोषी असेल तर त्याला 100% त्याच्यावर कारवाई केली जाईल.
7-8 बजे की घटना है.
कल शाम में 7, 7:30 बजे यहाँ महानगर पालिका में जो घटना हो गई, इसमें एक आदमी की और एक बच्चे की जो करंट लगा और आदमी की जगहों पे ही डेथ हो गई और बच्ची अभी कोमा में है और कई लोगों को भी करंट लगा. तो उसमें महानगर पालिका ने 4/8/2025 को एक आदेश पारित किया था महानगर पालिका आयुक्त ने कि इसमें जो स्वच्छता निरीक्षक और सदर बाजार पुलिस स्टेशन के पीआई और वहाँ के कर्मचारी के लिए कि यहाँ का जो बाजार है तो आजाद मैदान पे भराया जाए, ताकि यहाँ पब्लिक का आना जाना है और आम लोगों को तकलीफ ना हो, उसके लिए बड़ा मैदान होने की वजह से वहाँ गणेश मूर्ति विक्रेताओं को वहाँ बाजार लगाने का बोला गया था. लेकिन जो सदर बाजार पुलिस की लापरवाही और महानगर पालिका की स्वच्छता निरीक्षक की लापरवाही से कल यहाँ एक इंसान की जान चली गई और बच्ची को जो करंट लगा वो आज भी कोमा में है. तो इसका ये राजकीय दबाव में जो यहाँ बाजार भराया गया, तो ये राजकीय नेताओं की वजह से कल जो आपसी इनके बैर की वजह से कल ये आदमी की जो जान चली गई, तो ये इसका जो भी जिम्मेदार है सदर बाजार पुलिस स्टेशन और स्वच्छता निरीक्षक महानगर पालिका, इन पे 302 का गुना दाखिल होना चाहिए और जो इंसान की डेथ हो गई उसको उसका मुआवजा देना चाहिए और बच्ची का जो भी आज जो कोमा में चली गई उसका पूरा इलाज ये प्रशासन ने करना चाहिए.
काल एक दुःखद घटना घडलेली आहे. एका इसमाला करंट लागून त्यांचं निधन झालेलं आहे. काय घटना आहे आणि आपण याबद्दल काय मागणी करणार?
काल अतिशय दुःखद घटना या जालना शहरामध्ये मामा चौक आणि सिंधी बाजाराच्या भागात त्या ठिकाणी घडलेली आहे. त्या घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध पण करतो आणि जे तरुण मरत पावलेले आहेत तिथं त्या ठिकाणावर, तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करतो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच्या वतीने सुद्धा त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि ज्या अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे, कारण की त्यांना परमिशन त्यांना अजित ग्राउंडला होतं आणि ते परमिशन अजित ग्राउंडला असताना सुद्धा कोणातरी त्यांच्यावर दबाव आणून अधिकाऱ्यांना पैशाची लालूच घेऊन हे आयुक्तांना आणि त्यांनी शिंदी बाजारामध्ये आणि मामा चौकात परत बाजार भरवला आणि हे असा प्रकार त्या ठिकाणी घडला. त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. अयोध्या प्रकारे तो बाजार त्या ठिकाणी घडलेला आहे, त्याला कुठलं परमिशन नाही. जेवढ्या जेवढ्या अधिकाऱ्याला नोटीस काढा त्याला तात्काळ निलंबित करा अशी आमची मागणी आहे. आणि ज्या अधिकाऱ्यामुळे हे प्रकार घडला म्हणजे इथले आयुक्त, त्या आयुक्तावर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करावा, कारण त्यांना ज्याने ज्याने कॉल केला असेल त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावं, त्यांना सुद्धा आरोपी करावा अशी आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी आहे. कारण की खूप मोठी घटना आहे, 9 ते 10 लोकांना त्या ठिकाणी करंट लागलेला आहे, त्याच्या पायथी एक मरण पावलेलं आहे, 2 इसम त्या ठिकाणी लहान बाळ सुद्धा आहे, ते गंभीर स्वरूपाचा जखमी आहे. एकाला मला वाटतं संभाजीनगर औरंगाबादला त्या ठिकाणी हलवलेलं आहे.
खूप मोठी या सणासुदीच्या तोरावर ही घटना घडलेली आहे आणि आम्ही आयुक्ताला वारंवार निवेदन दिलेले आहे की बाबा तुम्ही या जालन्यामध्ये थोडंसं नीट लक्ष घाला, तुम्ही फक्त पैसे खाण्याचं काम या ठिकाणी करत आहे. या आयुक्ताचा आम्ही निषेध करतो. या आयुक्ताला ताबडतोब एक त्याच्यावर कारवाई व्हावा, आयुक्ताला आरोपी करावा. आम्ही रात्री सदर बाजार पोलीस स्टेशनला सुद्धा गेलो आयुक्तावर गुन्हा दाखल करण्यासाठी. आम्ही आता उद्या जिल्हाधिकारी मॅडमला भेटून आणि आम्ही पोलीस विषयक महासंचालकाला सुद्धा तक्रार देणार आहे. बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा उद्या कॉल करून आम्ही या घटनेची सगळी माहिती देणार आहे आणि कुटुंबाला भेटण्याला बाळासाहेब आंबेडकर किंवा सुजात आंबेडकर साहेब येतील.
काय नाव आपलं?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.